सन्माननीय अमित सावंत आणि कल्पेश ठाकूर साहेब या बात उत्तर भारतीय मोर्चाचे अध्यक्ष मंगेश यादव साहेब, ॲडव्होकेट व्यंकटेश चिरकिन साहेब,
तुझी शक्ती एक रूप झाली आबाळा.
बीजेपी युवा मोर्चाचे प्रेसिडेंट प्रवेश राजू चौगुले साहेब यांचं शब्द सुमनाने स्वागत. 1 2 3 4 5 6 6 थराची सलामी सुमित दादा देत आहेत ते त्यांना आपण पहिली सलामी देऊ. ओके, तर जोरदार टाळ्या होऊ द्या. खाली बसा पहिला, खाली बस. हा, श्री कुमार आम्ही हा लावा, तुम्ही थर लावा. जनाबाई यशवंत पाटील माजी पोलीस पाटील यांचा मंचावर आम्ही स्वागत करतो. प्रतिनिधीने वरती यायचं, काही गोंधळ नाहीये. हा, तुमच्यासारख्या माणसांमुळे आमची वाट लागते. नाही देणार संधी, नाही आता नाही मिळणारच नाही. तू जेवढा बोलशील तेवढा कमी मागे ढकलेन. ओके ओके, हळू उतरा, हळू उतरा, नो प्रॉब्लेम. वरती आलं हे काय गोंधळ करतात हे? हा चला यांना घ्या. तू वरती का आलास ना? आता मिळणारच नाही.
बजावे ऑन ड्यूटी, आदत बड़ी नास पीटी बजावे हाय।
बजावे हाय, ओए शट अप, बजावे हाय पांडे जी सीटी है। माना रे माना हम।
प्रतिष्ठान, संस्कार प्रतिष्ठान, किरण देशमुख मित्रमंडळ यांच्या वतीनं आयोजित सालाबाद प्रमाणे यंदाही.
नमस्कार भिवंडी, कसे आहात सगळे? तुम्हा सगळ्यांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. मजा येते का? पहिलं तर मला thank you म्हणायचंय केंद्रीय मंत्री कपिल पाटीलजी, सुमित पाटीलजी आणि अख्ख्या पाटील परिवाराला की मला इकडे बोलवलं आणि तुमची भेट करायची संधी दिली. तर thank you, thank you तुम्हाला. आणि thank you तुम्हा सगळ्यांना या एनर्जीसाठी. किती मज्जा करताय, मला पण मज्जा येते एवढी बघून. तर thank you आणि मला एवढं स्वीट welcome दिल्यासाठी पण खूप thank you. मला काय <laughs> बोलायचंय? आय मस्त आहे. काय? हाय. ओ किती छान, मी एक महिला पथक बघितलं इकडे. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. I hope की तुम्ही खूप खूप मस्त करता.
मी सगळा माहोल बनवतो. सुमित दादा करून थोडं जागा करा. हा, पाच थर लावतायत. नमस्कार साहेब, स्वप्नील साहेब स्वागत आहे.
ओ कोई कहे चित चोर, हाँ कोई कहे मस्ती खोर, कोई कहे चित चोर, कोई कहे मस्ती खोर, गोपियों का गोपाल नंद लाला, ओ खबर खबर
चेक. अरे एवढ्या लवकर थकले एव्हरीवन.
रे.
महिला गोविंद पथकाला येण्यासाठी मार्ग करून द्या.
5 थर लावलेत. महिला गोविंद पथका
ती बोलली बाळा तू कुठे चालला, जा तू तर ऑलरेडी.
होता. अँब्युलन्सच्या ड्रायव्हरला नम्र विनंती, अँब्युलन्समध्ये जाऊन बसायचं आहे. आणि इथे हे गर्दी काय केली ते कोण आहे इथं? स्वयंसेवक नाही आहेत का इथे? सगळे खाली जा. घ्या घ्या, पाहुण्यांकडनं बक्षीस घ्या. खरंच खूप शिस्तबद्ध पद्धतीनं 7 थरांची सलामी दिलेली आहे.
साईनाथ पवार साहेब यांचंही आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. जो की भरत जंगलान साहेब यांचा सत्कार करायचा आहे. आताच आपल्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे ग्रामीणचे
हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा,
ओ सचिन सर, सेफ्टी बेल्ट.
सेफ्टी बेल्ट द्या. कार
बाळा सेफ्टी बेल्ट घेतल्याशिवाय वरती जा.
सर्वांनी शांतता राहा. 2 मिनिटं सर्वांनी. शाबाश शाबाश. सहावा चाललोय, सहावा चाललोय. शाबाश. जय चालय. आठ बसलोय, सातवा पण चाललोय, सातवा पण चाललोय. शाबाश. सातवा पण बसलोय. आठवा, सातवा पण बसलोय. शेवटचा 1 मिनिट, 1 मिनिट, 1 मिनिट, 1 मिनिट कडकडाचे 1 मिनिट.
रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास.
आठ, कमॉन सोनू, चल आठ, आठ, सोनू.
रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा,
देवेंद्र फडणवीस साहेबांचं स्वागत. साहेब ते दृश्य बघा.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
8 थराची जबरदस्त सलामी.
तर उतरतात, तर उतरतात.
हा ऐतिहासिक क्षण मी गाठतोय. डीजे बंद करा. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आगमन झालंय. महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं या भिवंडी नगरामध्ये कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीनं हार्दिक स्वागत. साहेब, वरुण राजाचं आगमन आणि तुम्ही आला पहिल्यांदा 8 थर लाखाची सलामी दिलेली आहे. शिवयोगायोग, एक जल्लोष. हा पुढे या साहेब, आपण स्वागत करणार आहोत. मी उत्सव समितीला नम्र विनंती करतो. आदरणीय सुमित पाटील साहेब, आदरणीय प्रशांत पाटील साहेब, देवेश पाटील साहेब, सिद्धेश पाटील साहेब, हर्षल पाटील साहेब आणि वैभव भोईर साहेब यांना माझी नम्र विनंती आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा आपण सन्मान करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा.
हॅलो,
जबरदस्त स्वागत लाडक्या बहिणींचा देवा भाऊ
एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा. लढवय्या सेनानी निष्ठेला भारी, अडला ना थकला ना फिरला माघारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी.
प्रवीण दरेकर साहेब. डीजे बंद, डीजे बंद. भिवंडी शहर जिल्ह्यातर्फे भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा सन्मान होतोय. सन्माननीय आमदार महेश चौगुले, रवी सावंत साहेब यांच्या हस्ते हा सन्मान होतोय. रवी सावंतजी, महेश चौगुले साहेब, धन्यवाद. आपल्या शुभ हस्ते सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा सन्मान केलेला आहे. उत्सव कमिटीला नम्र विनंती आहे की आपणही स्वागत करा. उत्सव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव भोईर सपत्नीक स्वागत करतील. आज भिवंडी शहराचा मानबिंदू, स्वाभिमान अभिमान कपिल पाटील फाउंडेशनची हंडी आणि सन्माननीय आमदार प्रवीणजी दरेकर साहेब, आपलं सुद्धा मनपूर्वक हार्दिक स्वागत या भिवंडी नगरीमध्ये. जबरदस्त जल्लोष या ठिकाणी रंगलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित विधान परिषदेचे आमदार आदरणीय प्रवीण दरेकर साहेब, आपल्या भिवंडीत हॅट्रिक करणारे सन्माननीय आमदार भारतीय जनता पार्टी महेश चौगुले साहेब यांच्या वतीनं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे स्वागत.
हॅलो,
पती झाल्या ते त्रिमूर्ती युवा नेता युथ आयकॉन एक हात देतो. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यांनी हात वरती करून जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया देवेंद्र फडणवीस साहेबांचं. कपिल फाउंडेशनवर चला एका मंडळाने थर लावा. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय कपिल पाटील साहेब तुमचं कौशल्य बघतायत, त्यांना बघू द्या.
आपल्या लाडक्या बहिणींचा थर लागतोय. सर्व महिला गोविंदा पथक कोनगाव.
बाकी कोणी थर लावू नका.
अरे कोणी जास्त थर लावू नका, एकच गोविंदा पथकाने थर लावा कृपया प्लीज.
फक्त महिलांचा थर लागतोय, आपल्या लाडक्या बहिणींचा थर लागतोय, बाकी कोणीही थर लावू नका.
महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री नामदार गणेश नाईक साहेब यांचं मनपूर्वक मनपूर्वक हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे वन
आपल्या सगळ्यांच्या वतीने आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना धन्यवाद देतो की त्यांनी आपल्या ह्या गोविंदांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी आगमन केलं. गोविंदांना प्रोत्साहन ते देणार आहेत म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं भिवंडी नगरीत मी स्वागत करतो. खरं तर कधीपासून पाऊस थांबला होता. मला आता दरेकरजी सांगत होते की मागच्या वर्षी असाच पाऊस आला तर पाऊस थांबणार कसा? पावसाचा राजाच जर या ठिकाणी आला तर पावसाला येणंच येणं आहे. त्याच्यामुळे देवेंद्र ही पावसाचे राजा आहे आणि म्हणून नेहमीच त्यांच्या स्वागतालाही पाऊस या ठिकाणी येतो. गेल्या अनेक वर्षापासून कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने प्रशांत पाटील, देवेश पाटील, सुमित पाटील, सिद्धेश पाटील, हर्षल, वैभव त्यांचे सर्व सहकारी हे ह्या दहीहंडी उत्सवाचं आयोजन या ठिकाणी करतात आणि जो उत्साह इथल्या गोविंदामध्ये निर्माण होतो तो निश्चितपणाने वाखाणण्यासारखा आहे. म्हणून त्यांनाही मी धन्यवाद देतो. खरं तर आज या ठिकाणी आलेले गोविंदा पथक आहे, हे कुठल्या जातीसाठी या ठिकाणी आले नाही, कुठल्या धर्मासाठी आले नाही, हे फक्त आणि फक्त गोविंदा ह्या उत्साहासाठी आणि आपली संस्कृती, हिंदू धर्म संस्कृती याचं जतन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय 2014ला जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, मी आपल्याला सांगू इच्छितो, एखादी इमारत इथे जर झाली असेल तर इमारतीच्या प्रत्येक विटेवर तुमचं नाव आहे. इथे जर रस्ता झाला असेल तर रस्त्याच्या प्रत्येक खडीवर, सिमेंटवर तुमचं नाव आहे. या ठिकाणी हॉस्पिटल झालं असेल तर त्या हॉस्पिटलच्या प्रत्येक बेडवर तुमचं नाव आहे. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही काय केलं असेल तर भिवंडी शहराला मेट्रो दिली, त्या मेट्रोवरही तुमचं नाव.
आणि आता 100 भिवंडी पाण्याची योजनेचं जे काम सुरू आहे, हे पाण्याच्या प्रत्येक थेंबावर तुम्ही वरुण राजात आहातच, परंतु आम्ही पिलेल्या प्रत्येक पाण्याच्या थेंबावर सुद्धा तुमचंच नाव लिहिलं गेलेलं आहे. तुम्ही जे या भिवंडी शहरासाठी विकासासाठी योगदान दिलेलं आहे, इतकं योगदान यापूर्वी
कुठल्याच सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं नाही. म्हणून भिवंडीकर कायमचे तुमच्या ऋणात राहतील, कधीच तुमच्या प्रती आभार मानणार नाही. तुमचं ऋण उतरवायची संधी आम्हाला निश्चितपणाने या भिवंडी
भिवंडी शहरावर भारतीय जनता पक्षाचा महापौर बनवून ही जनता देईल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आमची ठाण्यापासून भिवंडीपर्यंतची मेट्रो आली, पण कल्याणचे लोक अजून प्रतीक्षेत.
कोण त्याच्यामध्ये खोडा घालतो आम्हाला माहित नाही. आधी
आधी वरून जाणार होती, नंतर अंडरग्राऊंड आली, आता पुन्हा थांबलेली. भिवंडीपासून कल्याणची जी मेट्रो आहे ती कल्याणकरांची प्रतीक्षा संपवण्याचं काम लवकरात लवकर आपल्या माध्यमातून झालं तर निश्चितपणाने आपलंही नाव आणि मोदीजींचंही नाव हे सुवर्ण अक्षरात दिलं जाईल अशा प्रकारचा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. काल मोदीजींनी लाल किल्ल्यावरून भाषण करताना गोविंदा सगळे तरुण आहेत.
खरं तर मोदीजींनी कालच दहीहंडी फोडली. कुठली फोडली? तर आमच्या तरुणांना रोजगार देण्याची दहीहंडी. काल
3.5 करोड तरुणांना महिन्याला 15,000 रुपये देऊन खऱ्या अर्थाने दहीहंडी फोडण्याचं काम केलं. ही बेरोजगारीची दहीहंडी फोडून रोजगार देण्याचं काम देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलं. म्हणून प्रधानमंत्र्यांना धन्यवाद देतो. राज्याचे मुख्यमंत्री विकासात्मक दृष्टिकोनातून
जे राज्यामध्ये काम करतात तर निश्चितपणाने आम्ही नेहमी अभिमानाने सांगतो की कोणासमोर आमची बसाची तयारी आहे. या भिवंडी शहरामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, मागच्या 10 वर्षात जेवढं काम झाले, 7.5 वर्षात तेवढं काम यापूर्वी 50 वर्षात झालं नाही, हे निश्चितपणाने आम्ही ठासून सांगतो आणि त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. असाच अभिमान कायमचा विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या माध्यमातून आम्हाला वाटेल असाही विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आमच्या ग्रामीण भागातले काही रस्ते अजून शिल्लक आहेत. आम्ही आपल्याला निधीची मागणी केलेली आहे, तो निश्चितपणाने तुम्ही द्याल या बाबतीत माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. भिवंडी शहरात मला आठवत आहे की 4-5 वर्षापूर्वी असा नाशिक रोडवरून तुम्हाला आणलं होतं का, तर भिवंडी शहराचे सगळे रस्ते खराब होते.
आज भिवंडी शहराचा ज्या गल्लीत तुम्ही जाल त्या गल्लीतला रस्ता कॉन्क्रिटीकरण झालेला आहे आणि तो केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यामुळे झालेला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. म्हणून आपल्याप्रती पुन्हा एकदा मी कृतज्ञता व्यक्त करतो, आपल्याला धन्यवाद देतो. अशाच प्रकारचं प्रेम भिवंडीवर विकासाच्या दृष्टिकोनातून आपण ठेवावं अशा प्रकारची तमाम भिवंडी लोकसभा क्षेत्राच्या जनतेच्या वतीने आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
महफिल में रौनक आ गई, आपके आने से चारों ओर खुशियां छा गई. दिल के खूबसूरत हो आप, विश्वास की सच्ची मूरत हो आप, तारीफ क्या करूं आपकी, हमारे कार्यक्रम की सूरत हो आप. लाडक्या बहिणींचा देवा भाऊ, आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी नम्र विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करायचंय, आपण पुढे यायचंय. हात वरती करून जोरदार टाळ्या देवा भाऊंसाठी.
भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी,
जय, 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 जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
बोल सियापति रामचंद्र की पवन सुत हनुमान की उमापति महादेव की बोलो जी भाई सब संतन की सनातन हिंदू धर्म की गो माता की भारत माता की हाथी घोड़ा पालकी
जय, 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 जय कन्हैया लाल की,
हाथी घोड़ा पालकी
जय कन्हैया लाल की.
आज कपिल पाटील फाउंडेशन, संस्कार प्रतिष्ठान, समन्वय युवा प्रतिष्ठान, किरण देशमुख मित्रमंडळ यांच्या वतीनं आयोजित या दहीकाल्याच्या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र सरकारचे ज्येष्ठ मंत्री माननीय गणेश नाईक साहेब, ज्यांच्या नेतृत्वात या भिवंडीमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कार्य झाली, ते माजी राज्यमंत्री श्री कपिल पाटीलजी, दुसरे आपले धडाडीचे आमदार महेश चौगुलेजी, आमदार प्रवीण दरेकरजी, आमदार निरंजन डावखरेजी, या ठिकाणी उपस्थित श्री जितेंद्र डाकी, रवी सावंत, सुमित पाटील, देवेश पाटील, हर्षल पाटील, सर्वच मंचावरील मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या गोविंदा भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे मी जेव्हा जेव्हा दहीहंडी करता भिवंडीत येतो तेव्हा तेव्हा वरुण राजाला सोबत घेऊन येतो. याचं कारण काय आहे? माझं नाव देवेंद्र आहे आणि देवेंद्र हा पाऊस घेऊन येत असतो. मला आज आमच्या पत्रकारांनी विचारलं की मुंबईपासनं भिवंडीपर्यंत सगळीकडे प्रचंड मोठा पाऊस आहे, त्यामुळे दहीहंडीचं काय होणार? मी सांगितलं, अरे पावसामध्ये इतका दम नाही की आमच्या गोविंदांना तो थांबवू शकेल. आमच्या गोविंदांचा उत्साह हा प्रत्यक्ष प्रभू श्रीकृष्णाचा उत्साह आहे, त्यामुळे वरुण राजा देखील तो थांबवू शकत नाही. आणि भिवंडीमध्ये तोच उत्साह तुमच्यामध्ये मला पाहायला मिळतोय आणि म्हणून तुमचं मनापासून अभिनंदन करतो. माझ्या गोविंदा भगिनी आणि बंधूंनो, आपल्याला कल्पना आहे, नुकतंच भारतीय सेनेने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानच्या पापाची हंडी फोडली आहे. आणि आता मोदीजींच्या नेतृत्वात विकासाची हंडी उंच आणि उंच चाललेली आहे आणि विकासाचे मनोरे लावून त्या हंडीतलं लोणी हे शेवटच्या माणसापर्यंत घेऊन जाण्याचा निर्धार आपण सगळ्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. कपिल पाटीलजी,
मागच्या काळातही या भिवंडीचं चित्र आपण बदलले
आहे. मध्ये थोडा खंड पडला होता, पण आता काळजी करू नका.
2.5 वर्षाचा आता पुन्हा एकदा महेशराव चिंता करू नका, भिवंडीचं पूर्ण चित्र बदलण्याचं काम आपलं सरकार करून दाखवेल आणि भिवंडी एक आधुनिक शहर म्हणून या ठिकाणी तयार करण्याचं काम हे निश्चितपणे आम्ही करून दाखवू. तुम्ही गोविंदा पथकाचे मनोरे रचा, तुमच्या सोबत विकासाचे मनोरे आम्ही रचून दाखवू, हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं मनोरे रचा, पण सुरक्षेची देखील काळजी घ्या. बाबांनो, तुम्ही
या भारताचं भविष्य आहात, हे भविष्य सुरक्षित राहिलं पाहिजे एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देवेंद्र फडणवीस साहेब.
देवा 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 भाऊ.
हॅलो, चला पुढे प्रसाद शिंगारे जयदेव गोविंदा पथक यांनी तयार राहायचंय.
रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास.
जयदेव गोविंदा पथक, त्यानंतर शिवशक्ती गोविंदा पथक, शिवशक्ती गोविंदा पथक
रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास.
आहे.
7 थराची सलामी, बेल्ट लावल्याशिवाय वरती जाऊ नका.
चांगला प्रयत्न आदिवासी गोविंदा पथक.
हा, आपण 2 मिनिटं सत्कार थांब, चान्स शिल्लक आहेत, कारण तुम्ही कोसळला नाहीयेत. कोसळू नका.
परत एकदा घ्या.
परत एकदा घ्या, परत एकदा चान्स मिळेल तुम्हाला, काही हरकत नाही. हा, मी पुढच्या गोविंदा पथकाकडे वळतो आणि डीजे अजिबात लावू नको. आदिवासी गोविंदा पथक, तुम्ही 5 मिनिटं आराम करा. जे हनुमान क्रीडा
चावी.
नई बस्तीवाले आहे, चला तुम्ही लावा. किती लावताय थर? 6 ना? चला सुरू.
आई जी, ये आई मैं आज जन्माष्टमी के लिए हूँ, लेकिन मेरे ख्याल से ये जो गाने हैं ये हम सबके करीब है. आप सबकी कोई ना कोई गौरी जरूर रही होगी, है ना? सबकी गौरी है जी. बस तो यही मैं आपसे कहना चाहती हूँ कि ये सब देखकर मुझे जितनी खुशी होती है कि आप सबको मेरा काम पसंद है, मुझे आप इतना प्यार दे रहे हैं और मुझे ये जो मौका मिला है देखने का, वो सबसे बड़ा धन्यवाद मैं करना चाहती हूँ हमारे कपिल पाटिल जी का, जिन्होंने मुझे यहाँ पर आने का न्योता दिया, जिन्होंने ये दही हांडी को पूरा एक साथ आप सबके लिए खड़ा किया है इनकी फाउंडेशन ने. तो कपिल पाटिल जी, प्रशांत जी, सुमित जी, देवेश जी, सिद्धेश जी, आप सबका, हर्षल पाटिल जी, आप वैभव जी, आप सबका तहे दिल से शुक्रिया अदा. आप सबको जन्माष्टमी की बहुत बहुत शुभकामनाएं. बस ऐसे ही हम सबको प्यार देती रहिए और कपिल जी ऐसे ही सबको खुश रखिए. सुमित जी, गणपति बाप्पा, मंगल मूर्ति, छत्रपति शिवाजी महाराज की.
जय श्री राम.
भारत माता की जय. श्रीराम. धन्यवाद.
H2O. O.
वैभव दादा, तिकडे पाठवू का?
ती ट्रॉफी तिकडे भेटा.
वैभव दादा.
बस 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 बस.
कृपया बाउन्सर आणि police.
I would like to call upon the stage Bollywood very beautiful actress, charming, beautiful Nikita Datta.